Jai Maharashtra public and welcome to my new blog. तर आता आम्ही जाणार होतो पनवेलला, कारण की गणपती बघायला जाणार होतो तिथं. तर तिकडे जायला भेटलं नाही, कारण की एका पोराने आमच्या सोबत खूप मोठा धोका दिला आहे. तो बोलला होता की आपण जाऊ, हे करू, ते करू, खूप मोठे आश्वासन दिले होते त्यांनी. तर आश्वासनचे पूर्ण पाण्यावर पाणी, दूध का दूध, पाणी पाणी हो गया याच्या मतलब. आता बघू आता कसं काय आहे. बघू आता मित्राच्या घरी गणपती तिकडे जायला भेटते का नाही, तिथं पण जायला भेटते का नाही बघू. तर कसं काय या मंजूला समजत नाही. बॉल बघ कसा फेकून मारतोय. ए मंजू, हे खेळने का टाइम आहे का अभी? तर घर पे जा. तर बघू आज कसा होतो दिवसभर. संध्याकाळी आता छोटासा दिवस उरलाय आणि पृथ्वीने थोडी आपल्या यूट्यूब फॅमिलीसाठी कॅडबरी आणली. तर नको नको, राहू दे, thank you.
खातो का? काहीच तुम्ही खावा, सनी काही येत नाही.
हां नको, नाही नाही, आमच्या गाईसला सध्या डायबिटीज झाली म्हणून कोण खात नाही. माझ्यासोबत आज खूप मोठा धोका झालाय, तू काय बोलू शकतोय?
काय नाही बोलू शकत.
बस
मला बोलण्यासाठी शब्द नाही आहेत.
सेम सेम काहीच माझ्याकडे मला आता काहीच राहिलं नाही बोलण्यासाठी शब्द. आता काय बोलू, अजयचा खास मित्र, अजयच्या खास माणसांनी धोका दिलाय. अजय तू तर असा वागू नको.
मी कुठे वागलो काही?
चल जाऊ दे, बघू आपण कसं काय. काय यार आमच्या ग्राउंडमध्ये तो साईडला उचल लवकर.
बच्ची आलाय.
हा चल साईड भाई, आपल्या एका शब्दात लोक ऐकतात सध्या, तर तुम्ही पण ऐका, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. गाईस आम्हाला धोका दिलाय म्हणून आम्ही आज गल्ली क्रिकेट खेळतोय नाईटला या मंजू सोबत. साईडवर आहे.
तर गाईस, संजय आता बॅटिंग करतोय, आता बॉलिंग टाकतोय, आता हा defence. It is a world record. आता बॉल टाकता आहे आणि और एक बार कवर ड्राईव्ह.
बाबा हळू.
गावावरून भाऊ आला होता, त्याला चाललोय सोडायला, साईला सोडायला चाललोय.
मध्ये पोहोचला की ट्रेन मध्ये पोहोचला की आणि घरी परत पाठवून द्यायला.
काय रे चाललाय तो गावाला आता. आता कधी येईल काय माहिती, दिवाळीला या नक्की. हा डोंबिवली स्टेशनला आल्यावर एवढी ट्रॅफिक लागते ना, काय सांगू. चार रस्त्याची ट्रॅफिक इथूनच सुरू होते बघा. या चार रस्त्याला यायचं का नाही ते सांगा तुम्ही. याला लेट ट्रॅफिक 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 वैताग येतो. चतुर्थी म्हणून घरी घरी गणपतीला मोदक केले बाप्पासाठी. आता ते आपण खाऊ, कसे झाले बघू मोदक.
पण सोड, इथं जीव गेला माझा. 6 करोड खड्डे.
काय केलं दुपारी भांडण?
नवरा बायको भांडताय, तू का मध्ये
आता नम्या बघेल लाव सांगेल, मम्मीचं नाव सांगशील. सायलेन्सर काढशील माझा.
ए बाटली बाटली.
काय गाईस, बॉडी बॉडी
संजय दूध.
ए
दिसत नाही काहीच. कसं आहे डोळे डोळे ये मेरे डोले.
काल तर आम्ही या गाडीमध्ये पेट्रोल भरलं होतं, म्हणून तो आज आम्ही प्लॅन आता याचा पेट्रोल संपवायचं, कारण की याच्या गाडीचा आम्हाला ॲव्हरेज काढायचा होता.
संपवायला झालं आज.
तर आज तो प्लॅन ठरला आम्हाला जायचा. कुठे जायचं भाव्या? कुठे?
मरीन लाईन, डोंबिवलीच्या मरीन लाईन.
डोंबिवलीच्या?
माहिती आहे ना मला, नाही माहिती.
तुला पण नाही माहिती. तर तुमच्या गाडीमध्ये आम्ही सरप्राईज ठेवतो आणि तुम्ही बघत राहा कंटिन्यू. का
हे बघा, हे
आताचे किलोमीटर बघा किती आहे,
किती आहे बघ.
117.
11,783.
आता भाऊ आहे ना आमच्याकडे कॅमेरा पण आहे.
आता येताना बघू आपण किती किलोमीटर होते.
किती टोटल किलोमीटर होतं ते आपण बघू आणि किती याला ॲव्हरेज काढतो आपण. आज गाडीचा ॲव्हरेज काढू आता, बघू चला. मी आता डोंबिवलीच्या मिनी मरीन ड्राईव्हला आलोय. छोटीशी खाडी आहे आणि तुम्ही हा ब्रिज बघितलाच असणार, खूप फेमस आहे. मानकोलीचा नवीन ब्रिज आहे. इथून बायपास आहे, डायरेक्ट ठाण्याला जातो. मस्त ब्रिज आहे. आता बघू तिकडे, तिकडे जाणार आहे आपण.
मग जाणार आहे, जाणार.
हा जाणार आहे. तिकडे पण दाखवतो ब्रिज कसा काय. सेम दगड बिगडं जुहू चौपाटीला आल्यासारखं वाटतंय, पण मस्त गेलं इथं डोंबिवलीत. तर तुम्ही पण एकदा नक्की व्हिजिट करा डोंबिवलीमध्ये आपल्या.
हे बघा हळू जरा.
बघा किती पण वेळ वाजू द्या, किती पण टाइम होऊ द्या, पण आमचा फोटोशूट थांबला नाही पाहिजे.
पडलो तर
आणि ही सगळी पोरं सिंगल पोरी आणि यांच्याकडे ना फोटोशूट हवा आहे. मी पण सुद्धा सिंगलच आहे आणि यांना फोटोशूट करायचं आहे.
ए देव.
बघा. <laughs>
अरे ते जरा गप्पा ना. 2 मिनिटं फोटो काढून ना झाला, डिस्टर्ब करतो. नॉन सेन्स अक्कल आहे का तुला?
आपलं स्पेलिंग सांग. आपण काय करतो, आपला दर्जा काय, आपलं शिक्षण काय,
ए ब्राईटनिंग नाही होत याच्यामध्ये, त्याच्यामुळे ब्राईटनिंग नाही डल होतं, बरोबर माहिती आहे का? डल पाहिला.
शाळा कोणती?
आता सध्या आम्ही मानकोलीला पोचलोय ब्रिजवर. इथून ठाणे जवळ पडतं. समजलं का लोकांनी बघून घ्या. आणि फक्त 15 किलोमीटर.
फक्त 15 किलोमीटर.
बघू शकता तुम्ही कशा प्रकारे हाय ठाणे 14 किलोमीटर भावांनो. आता मानकोलीमध्ये आम्ही अशा प्रकारे एंट्री केलेली आहे.
ला बघूया आपला मानकोली बीच.
चला बघूया.
चालू केलं
सागरली सोडून आम्ही मानकोलीच्या ब्रिजवर आलो बसायला, टाइमपास करायला. आणि हा बघा काय रे बाबा, काय कसं वाटतं तुला एवढं लांबून इकडे बसायला?
मस्त वाटतं असं कधीतरी फिरावं, एकटा बसावं.
थंड थंड वातावरण असतं, एकदम चिल्ड.
झालेले आहेत.
हा गणेश घाट आहे आणि इथं काही दिवसापूर्वी बाप्पांचे विसर्जन झाले. सुखाचे दिवस तिथं गेले.
बॉडी दाखव, तुझा बॉडी दाखव.
ससा बॉडी दाखवतोय भाई, ऐकत नाही. जिओ रे ककड्या बाली. हे बरं दाखव बॉडी
यार.
असं दाखव.
ओ
हो, बस.
अय.
ट्रायसेप दाखव, ट्रायसेप कर, असा कर. असा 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 असा.
किती माझे फॅन फॉलोइंग बघा.
आग बॅग दाखव, बॅग आयला.
अरे कंटाळ्या आल्यासारखा फोटो काढतोय.
ट्रायसेप दाखव ना, इथली ही दाखव, लाईन दाखव इथली.
नाही नाही, प्रदर्शन मत चल.
नको नको, उगाच जळतील काय रे सच्या.
हा ना, माझ्या पूर्ण प्लेनच आहे.
कोली ब्रिजवर चालू आहे कपडे चेंज करणं. भाव्याची काय पण बोला, बॉडी एकदम क्लास आहे. काय भाव्या?
नजर नको लाव.
अरे काय बाबा नजर लावणार तुला.
ती चोर बॉडी आहे, चोर बॉडी.
हा सरवाडी.
काहीतरी ये बेडरूम मध्ये, तुला दाखवतो बॉडीचा पावर.
हा
अरे याची एक गावातली भावकी बोलतो, गावातली ना,
4 वर्षात 4000 वाढले. गावामध्ये एक आहे रे आमच्या, म्हणजे आमच्या भावकीमधले, तिने ना एकदम पैशाला नवरा केला तिचा. ह्याचा दुबईमध्ये आहे घर आहे. तिने त्याच्या मग मग मग
दुबईच्या टॉवर मध्ये फ्लॅट आहे बोलतो डायरेक्ट,
का
ती बाई नवऱ्याचा पैसा घेऊन बाई इकडं आमचा जो आहे ना, त्या भाऊ नाही का, ते भावासाठी हे घेतलं, घर घेतलं ठाण्यामध्ये, ते पण किती करोडाचं आहे.
हा का?
2 BHK.
मग बाई मजाच आहे सध्या.
हां,
आणि बापाला 10 लाखाची गाडी घेऊन दिली बोलतो.
हो का?
म्हणजे या आपल्या नशिबात असं कोणतरी एक आली पाहिजे.
बस नुसता
माझ्या ते बोलतो असं
देवा कुठे तू? आम्हाला आमच्यावर लक्ष आहे का नाही तुझं जसं सांग काय, बरोबर ना?
नाही लक्ष.
आम्ही एवढं तुझं सगळं देवभक्ती सगळं करतो, पण तू आमच्यावर लक्ष ठेवतच नाही. त्या आयला पण सगळ्या सध्यापेक्षा जयूची मजा होती पहिले, नंतर सश्याची मस्ती होती, पण आमचं नशीब काय फुटकंच आहे. तर आजचा ब्लॉग कसा वाटला असेल तर नक्की सांगा आणि भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.